मजरेवाडीच्या कोथिंबिरीला चिक्कोडी इचलकरंजी बाजारपेठेत मागणी वाढली. मजरेवाडी येथील प्रगतशील शेतकरी आणि शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती रामचंद्र कागले यांनी कोथिंबिरीचे पीक घेतले आहे. या कोथिंबीरला कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील बाजारपेठेतून मागणी वाढली आहे. मजरेवाडी येथील भालचंद्र कागले यांनी आपल्या 2 एकर शेती क्षेत्रात कोथिंबिरीचे पीक घेतले आहे. यासाठी त्यांना 50,000 रुपयांचा खर्च आला. मात्र केवळ 40 दिवसातच त्यांनी 2 लाखांचे उत्पादन मिळणार आहे. नृसिंहवाडी, चिक्कोडी, इचलकरंजी आदी बाजारपेठेत या कोथिंबीरला मागणी वाढली आहे. विक्रेते थेट शेतामध्ये येऊनच कोथिंबीर विकत घेत आहेत. शेतकऱ्यांनी कोथिंबीरीसह पालेभाज्यांची शेती करावी असे आवाहन कागले यांनी केले आहे. MAHANKARYA NEWSसाठी मजरेवाडीहून मोहन जमादार.
जयपाल खोत.
या ठिकाणी किती एकर शेती आहे तुमची?
आता ही 2 एकर आहे.
2 एकर आहे. आणि या 2 एकर मध्ये हे सगळी कोथिंबीर केली?
सगळी कोथिंबीर केली.
एकूण हे 5 एकर रान. 5 एकरातलं 2 एकर ऊस आहे. 1 एकर म्हणजे आता माडा आहे. आणि बाकीचं 2 एकर ते कोथिंबीर आहे.
कोथिंबीर केलेली आहे. हे पूर्ण पेरलेली आहे का कोथिंबीर?
हा, पेरलेलं आहे.
सगळे पेरलेलं आहे.
पेरलेली आहे. किती खर्च केला आहे कोथिंबीरसाठी?
या
एक हा, 12,000 पण.
50,000 पण.
हा?
2 एकरला.
बाकी त्याला म्हणजे धरून 50,000 खर्च येतो.
म्हणजे मजुरी होय नाही
आवत बेवत हे सगळं धरून.
50,000 रुपये खर्च केले. माझा 50,000 रुपये निघणार काय शेतीत आता?
आता दरमुळे कसं काय होतंय
आता तर दर आहे.
सध्या दर आहे.
दर आहे.
आता वातावरण पण पावसाचं नाही आहे. आता कुठल्या मार्केटला चालली?
हे इचलकरंजी, सांगली.
सांगली.
कोण येऊन व्यापारी घेऊन चाललेत?
हा, ते व्यापारीच आहे ते.
व्यापारी येऊन घेऊन चालले.
होय, आजा.
हे आजा वाडीच आहेत.
नरसिंहवाडी.
हा, नरसोवाडी.
आता किती कोथिंबीर घेऊन जाता तुम्ही इथून?
दररोज 100 पेंडी आजा दररोज.
100 पेंड्या काय दर देताय त्यांना?
त्यांना देतो बा आम्ही घेऊन जातो 20 ना. त्यांना 30 ना 25 देतो.
तिकडं विक्री तुमची काय असेल ते, पण तो शेतकऱ्यांना किती देतोय? 20 रुपये. 20 रुपये देतोय.
20 रुपये जागेवर पेंडी.
आणि तुम्हाला याच्यामध्ये केल्यानंतर तुम्हाला वाटा काय मिळतोय?
आम्हाला निम्म निम्म मिळतोय.
मिळतोय का?
काय येईल त्याच्यात निम्म निम्म.
म्हणजे मालकाला निम्म द्यायचं आणि तुम्ही निम्म घ्यायचं.
आम्ही मूळ गाव आमचं चिकोडी तालुका.
हा हा हा
राहायला इथं शांतीनगर.
बर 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 बोरगावला.
5 मैल शांतीनगर म्हणून आहे.
आलं लक्षात, माहित आहे मला.
शांतीनगर मध्ये आम्ही ते राहायला आहे.
राहायला आहे.
तिथून इथे येत आहे शेती
हा.
गोरवाडे म्हणून.
आमचं हेच उद्योग
कोथिंबीर.
शेती करणे,
भाजीपाला ऐकणे, हेच.
कोथिंबीर करणे हेच धंदा.
जास्तीत जास्त कोथिंबीरच करायची.
कोथिंबीर. आणि आमचं 6 महिने प्राप्ती असते. तिथनं पुढे आता पावसाळा झाली की आमचं बंद राहते.
बर बर
6 महिन्यात काय जे होईल ते.
काय काय नाव म्हटलं? काय नाव?
जयपाल कृष्णा खोत.
जयपाल खोत.
आणि चंद्रकांत गोरवाडे.
कल्लाप्पा गोरवाडे.
दोघांच्या पार्टनर मध्ये आम्ही हे 6 महिने आमचं उद्योग चालतोय.
म्हणजे बेडक्याहून म्हणजे 5 मैलावरून येते.
5 महिन्यावरून येतो शांतीनगर मध्ये.
शांतीनगर. शांतीनगर.